मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1902 कोल्हापूर संस्थानात राजर्षी शाहू महाराज यांनी आरक्षणाची तरतूद केली. 2008 अहमदाबाद बॉम्बस्फोटामध्ये 56 जण ठार झाले तर 200 जण जखमी झाले. 1999 भारताचा कारगिल युद्धात विजय झाला. 1998 बुद्धिबळातील कामगिरीबद्दल विश्वनाथ आनंद यांना प्रतिष्ठेचा चेस ऑस्कर पुरस्कार जाहीर झाला. 1994 सनईवादक उस्ताद बिस्मिल्ला खां यांना राजीव गांधी सद्भावना पुरस्कार जाहीर झाला. 1965 मालदीवला युनायटेड किंगडम आणि इंग्लंडपासून स्वातंत्र्य मिळाले. 1999 क्रिकेटच्या उल्लेखनीय कामगिरीसाठी माजी कर्णधार पॉली उमरीगर यांना CK Naidu पुरस्कार जाहीर झाला. 1963 सिनकॉम या पहिल्या भूस्थिर उपग्रहाचे प्रक्षेपण झाले. 1509 सम्राट कृष्णदेवराय यांनी विजयनगर साम्राज्याच्या पुनरुत्पादनास सुरुवात केली. धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.